आजोबांच्या काळात असं हरकान करा. हरकान म्हणजे तीळ, कुळीत, उडीद अशी वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली जायची या माळावर. हा तुरा आहे, ह्याला गोट्याचा एल म्हणतात. ते त्याचं जरा प्रमाण कमी आहे. कुड्याचा शेंगा ह्याला आता इथे दोन शेंगा इथे आलेल्या आहेत. ह्या ज्या शेंगा आहेत ह्या कुड्याच्या शेंगा अजून कोवळ्या आहेत. हे जे इसकलेलं दिसतं हे खाली खाली हे रानडुकरांनी हे रात्री इसकलेलं आहे. ते आपलं खाद्य इथे स्वतः मुंडल्या किंवा गांडूळ बिंडूळ असं काय असतं ना, ते हे असं हे इसकून हे खातात. म्हणजे आज रात्री इथे ही रानडुकरं इथे येऊन गेली आहेत. म्हणजे असे प्राणी ह्या जंगलात असतात.
नमस्कार मित्रांनो, Part 1 तर तुम्ही काय बघितलासच असतलास, Part 2 पण तुमका चला दाखवतय. हैसर भाजी शोधीत शोधीत पप्पांका आपले लहानपणीचे जुने आठवणी पण आठवले. चला मग ते आठवणी कोणते ते ऐकाया चला.
माकडं बघण्यासाठी आम्ही लहानपणी आमच्या आई वडिलांबरोबर यायचो. कशाला तर आम्हाला माकडं बघायची म्हणजे भयंकर आतुरता असायची आणि ती माकडं आम्हाला दिसली नाही की आम्ही रडत घरी जायचे. बघ कशाक तर केळला दिसला नाही, रडतं किती रे तर केळला दिसला नाही. म्हणजे अशी त्या वेळची वर्ष म्हणजे जवळजवळ 40 वर्षापूर्वीचा विषय आहे हा, 40 वर्षापूर्वी. आणि आज अशी परिस्थिती झाली आहे की ही माकडं म्हणजे केळली आज आपल्या घरामध्ये येऊन घरामध्ये शिरून घराची कौलं उडवतात काय, घरामध्ये आता ते डबे उघडतात काय, का असलेलं जेवण विस्कटून टाकतात काय, काय का खाद्य कडधान्य असलेलं विस्कटून टाकतात, खातात काय आणि आतमध्ये सगळे घाण करून जातात का. म्हणजे आज अशी परिस्थिती आली आहे. त्यावेळी आम्हाला जंगलात येऊन तर केळलं दिसत नव्हतं, तेच केळलं आता आमच्या घरामध्ये दिसत आहे. घराचा परिसर ही केळली ही माकडं अजिबात सोडत नाही आणि यांचा एवढा उपद्रव झाल्यामुळे की लोकांनी शेतीसुद्धा बंद केली.
असेच पप्पांचे गजाली ऐकत ऐकत आम्ही गाडी घेऊन जंगलाच्या बाहेर गेलो. चला आता तुमका कुर्डुची भाजी कशी असता ती दाखवते. जंगलातही भाजी गावता पण आमच्या शेतातच धरलेली म्हणून तुमका दाखवते. चला.
चला तुमका आमचा वैश्यभवन दाखवते. ह्या बघा आमचा वैश्यभवन. पूर्ण अजून बनला नाही हा, पूर्ण बनल्यावर ह्याचो व्हिडिओ तुमका दाखवीन. चला.
ही शेताच्या ग्रामीण भागात जिथे शेताच्या बांधारे जे असतात, बांध त्या बांधांना ही अशा प्रकारची कुर्डू म्हणतात त्याला, ही कुर्डूची भाजी हे बघा ही अशी असते. अगदी आपली लाल भाजी आपण जी पेरतो त्याप्रमाणेच साधारण ती तशी असते. ती ज्यावेळी आपण ते लाल भाजीचं ती बारीक आपण करून तिची एक आमटी बनवतो त्याप्रमाणे ह्या कुर्डू भाजीसुद्धा ती बारीक असते वेळी एकदम लहान एवढी एवढी असते वेळी त्याचीसुद्धा एक चांगल्या प्रकारे आमटी बनते. आणि आता ही मोठ्याला हे आता हे अजून कोवळी आहे, भाजीच्या लायक झाली आहे. ही सुद्धा एक औषधी गुणधर्म असलेली वनस्पती आहे. हिला कुरडूची भाजी म्हणतात. ही आपण नंतर चतुर्थीला याची फुलं आल्यानंतर आपल्या मंडपीला बांधतो. म्हणजेच मंडपीला आपण जे गणपतीच्या मंडपी आपण सजवतो आणि जी सर्व जी बांधणी बांधतो ती सर्व बांधणी ही औषधीच असतात आणि त्याच्यामुळे आपण सर्व बांधणी ती सोडत नाही, काही बांधणी तिथे ठेवतो. कारण वर्षभर नंतर ह्या जे वनस्पती आहेत किंवा ती इतर ज्या बांधणी बांधतो त्या आपण इतर वर्षात ती मिळत नाही, त्याचा मोसमच असतो. म्हणून ते आपण त्या मंडपी हे गणपतीची मंडपी असते ते आपण काही बांधणी तशीच ठेवतो, याचं कारण ते आहे की ती औषधी असतात. आणि त्याप्रमाणे ही कुरडू ही भाजीसुद्धा ही औषधी आणि इथं ह्या भाज्या ग्रामीण भागातून शहरी भागामध्ये विकल्या जातात. तर ती ही मुंडकी अशी घ्यायची, कोवळी भाजी ही जेवढं कोवळा गावेल तसंही तोडून घ्यायची, ही अशी असं हे तोडायचं. ही काय फटकन असे असं मोठा बांधायला असली तर अगदी 5-10 मिनिटात कितीतरी भाजी होईल. आणि त्याच्यासुद्धा आणि एक वेगळ्या प्रकारची असं ते बघूनच काढली पाहिजे. कुरडूसारखी जी एक दुसरी एक जात आहे पण ती भाजी नाही, त्याला एक वेगळ्या प्रकारची ज्यावेळी ती सरायाला म्हणजे भात कापणीच्या वेळेला तिला एक फळं कसे ते फळं येतात, त्या वनस्पतीचं नाव काय तेवढं नाही, पण हे ते साधारण ह्याच्यासारखीच असते. पण ही जी होतो तो भाग हा लालसर आहे, तो तिचा पांढरा पांढरा असतो, पांढरा. पण गावामध्ये ह्या भाज्या अवश्य चांगल्या प्रकारे म्हणजे काही ठिकाणी सर्वत्रच असतात असं नाही, काही जो भाग असतो त्या भागातच त्या भाज्या मिळतात, त्या त्या भागामध्ये त्या त्या भाज्या मिळत असतात. आणि ही भाजी अवश्य ह्या पिढीने खावी, आपलं आरोग्य चांगल्या प्रकारे बनवावं, एक सुदृढ निरोगी आयुष्य जगावं. आणि ह्या ज्या निसर्गाने आता भाज्या ज्या तयार केलेल्या आहेत ह्या मोसमाला त्या सर्व खाव्यात आणि आपलं आरोग्य चांगलं बनावं, याला हे कुरडूची भाजी म्हणतात.
तुम्ही सगळ्यांनी पार्ट 1ला जसो सपोर्ट केलास तसो पार्ट 2 पण करा. तुम्ही जर पार्ट 1 बघितलाच नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलंय, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पार्ट 1 बघू शकतास. तुमका जर माझा ह्यो व्हिडिओ आवडलो असात तर लाईक करा आणि ह्यो व्हिडिओ शेअर करूक विसरा नको आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. बेल आयकॉन दिसता त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून तुमका माझ्या चॅनलचे सगळे नोटिफिकेशन भेटतील. धन्यवाद.